नमस्कार राज्यामध्ये जर बघितलं तर जय लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे सर्वांनी सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेअर नक्की करा सध्या जर बघितलं तर जय लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता जय अकरा संदर्भातील महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज आहे बातमी काय ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघणारच आहोत सध्या जर बघितलं तर जय अजित पवार यांनी मध्यंतरी मीडियाशी बोलताना सांगितले होते की लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यावर जमा केला जाईल त्यांनी स्वतः पाऊन चार कोटी रुपयांच्या फाईलवर सही केलेली होती जेणेकरून या योजनेअंतर्गत लवकरच महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील आता अजित पवार पवारांनी स्वाक्षरी केली आहे त्यानंतर पैसे लवकरच महिलांच्या बँक खात्यामध्ये जे आहे ट्रान्सफर केले जातील भरपूर महिला असं म्हणत होतील की कधी हे पैसे मिळणार आहे तर या महिन्याच्या अखेरीस म्हणजे तीस मेपर्यंत जे आहे हे पैसे बँक खात्यावर डायरेक्ट डीबीटीने ट्रान्सफर होणार आहे तीस मेपर्यंत हे पैसे जमा होणार आहे त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही पुढील काही दिवसात ते पैसे जमा होणार आहे